आमच्या कामाचा आणि गोलटगाव जिल्हा परिषद गटातून आम्ही 3000यांनी निवडून आलो. सर्वप्रथम हा विजय जनतेचा आहे. आम्ही कामाच्या भरोश्यावर इलेक्शन लढलो आहे, त्यामुळं आम्हाला विजय प्राप्त झाला.
गोलटगाव जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गोलटगाव गण हे दोन्ही उमेदवार आपले विजय झालेले आहे. हा विजय सर्वसामान्य गोरगरीब जनतेचा आहे आणि एकीकडे काम आहे आणि एकीकडे पैसा आहे. जनतेने दाखवलं धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आणि जनशक्ती इथं विजय झालेली आहे. एकीकडं अफाट पैसा आहे आणि एकीकडं फक्त काम आहे. आणि अक्षरशः ज्यावेळेस मी प्रचाराला गेलो ना, तर जनतेनेच मला कब्बशीमध्ये चहा पाजला आणि आज 3000 मताने आपण या गोलटगावमध्ये निवडून आलो आणि पंचायत समितीचं सुद्धा 1000 लीडने निवडून आलो. प्रहार जनशक्ती पक्ष, बच्चूभाऊ कडू, संस्थापक अध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर.